नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर यंदा हिंदू धर्मात पितृपक्षाला खूप महत्त्व दिले गेलेलं आहे. यालाच आपण श्राद्ध म्हणत असतो. या काळात पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून या काळामध्ये पंधरा दिवसामध्ये श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केले जाते. असं म्हटलं जाते की पितृपक्षाच्या वेळी आपले पूर्वज जे आहे ते आपल्या पृथ्वीतलावर आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी येत असतात आणि आपल्या उंबरवट्यावर सकाळी पाणी पिण्यासाठी येत असतात. म्हणून त्यांच्यासाठी काही वस्तू ठेवल्या जातात. त्यांच्या कुटुंबियांना आशीर्वाद देत असतात. हा त्यांच्या आत्म्यांना मुक्त करण्याचा आणि त्यांच्याबद्दल आदर दाखवण्याचा काळ म्हणून ओळखला जातो. यावर्षी पितृपक्ष कधी चालू होणार आहे, त्याचबरोबर या पितृपक्षाच्या काळामध्ये चुकूनही ह्या तीन वस्तू घरामध्ये आणू नका. त्याचबरोबर ह्या तीन वस्तू चुकूनही कोणाला देऊ नका. बऱ्याच नव्याण्णव टक्के व्यक्तींना ही माहिती नाही. असं म्हटलं जाते की ह्या वस्तू जर आपण चुकूनही घरातून एखाद्या व्यक्तीला दिल्या किंवा स्त्रियाला दिला तर लक्ष्मी घरातून निघून जात असते आणि आपल्याला प्रखर पितृदोषाचा सामना हा वर्षानुवर्ष आपल्या कुटुंबाला सहन करावा लागतो. तर पितृपक्षामध्ये काय करावे, नियम काय आहे, मुहूर्त काय आहे, महत्त्व काय आहे याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम पितृदेवताय नमः किंवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, यंदा पितृपक्ष कधी चालू होणार आहे? तर पहा, यंदा भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा तारीख सात सप्टेंबर रोजी सकाळी एक वाजून एक्केचाळीस वाजता सुरू होणार आहे आणि त्याचवेळी ती सात सप्टेंबर रोजी रात्री अकरा अकरा वाजून अडतीस मिनिटांनी संपणार आहे. म्हणून यावर्षी पितृपक्ष सात सप्टेंबर रोजी दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे आणि याची समाप्ती जी आहे ती एकवीस सप्टेंबरला होणार आहे. तर असं म्हटलं जाते की आपण काही वस्तू घरातून देत असतो तेव्हा आपल्या घराला प्रखर पितृदोष लागत असतो. म्हणून या पितृपक्षाच्या काळामध्ये अशा काही वस्तू आहेत ज्या लक्ष्मीकारक आणि आपल्या पितरांना समर्पित केल्या जातात. ह्या वस्तू जर आपण घरातून दिल्या तर लक्ष्मी घरातून कायमची निघून जाते. घरामध्ये दुःख दारिद्र्य यायला लागते आणि घरामध्ये जर प्रखर पितृदोष लागला तर काही गोष्टीचा सामना असा करावा लागतो. तर पहा, पितृपक्षाचा नियम काय आहे? असं म्हटलं जाते की पितृपक्षामध्ये श्राद्ध केल्याने पूर्वजांना मोक्ष मिळत असतो. तसंच वंशांना आनंदाने आशीर्वाद देत असतात आपले पितृ आणि त्यांना नोकरीमध्ये यश मिळत असते, अभ्यासामध्ये मन लागत असते आणि त्यांच्या कोणत्याही कामामध्ये त्यांना लाभ मिळत असतो. कोणत्याही कार्यामध्ये सफलताही मिळत असते. आपल्या पतीचे दुकान असेल, व्यवसाय असेल किंवा एखादं नोकरीमध्ये यशप्राप्ती व्हावी त्यासाठी या काळामध्ये पितृपक्षाची सेवा केली जाते. या काळात असं म्हटले जाते की दान आपण करत असतो किंवा तर्पण करत असतो तर घरात सुख समृद्धी प्राप्त होते आणि सर्व प्रकारचे त्रास लवकरात लवकर कमी होत असतात.
तर असं म्हटलं जाते की या काळामध्ये पूर्वजांशी संबंधित विधी केल्याने कुंडलीतील पितृदोष नाहीसा होत असतो. आता पाहूयात की पितृपक्षाचे नियम काय आहेत. तर पितृपक्षामध्ये जर तुम्ही हे नियम नाही पाळले तर घरात अलक्ष्मी वास करत असते. घरातील लक्ष्मी कायमची घर सोडून जात असते आणि घराला प्रखर पितृदोषाचा सामना हा करावा लागत असतो. म्हणून कोणते नियम आहेत ते जाणून घेऊया आधी आणि त्यानंतर ह्या तीन वस्तू ज्या आहे ह्या चुकूनही कोणाला द्यायच्या नाही, तर त्या तीन वस्तू बघूयात. तर पहा नियम काय आहे. तर पितृपक्षामध्ये दररोज सकाळी उठल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दक्षिणेकडे तोंड करून पाण्यामध्ये एक तांब्या घ्यायचा आहे, पितळाचा घेऊ शकता किंवा तुम्ही स्टीलचा तांब्या इथे घ्यायचा आहे. त्यामध्ये चिमूटभर आपल्याला काळे तीळ जे आहे ते टाकायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला पंधरा दिवस दक्षिणेकडे तोंड करून जिथे आपण सूर्यदेवाला आपण पाणी अर्पण करत असतो तसंच दक्षिण दिशेला उभं राहून आपल्याला आपल्या पितरांना हे पाणी अर्पण करायचं आहे आणि अर्पण करता वेळेस ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. असं म्हटलं जाते की हा उपाय केल्याने आपल्याला प्रखर पितृदोषाचा सामना जो आहे किंवा आपल्या घरामध्ये दारिद्र्य आहे ती नष्ट होत असते आणि भरभरून आपला आशीर्वाद जो आहे हा पितरांचा लाभत असतो. आपल्याला पितरांचा आशीर्वाद वर्षानुवर्ष घरामध्ये टिकून राहतो. आणि श्राद्धाच्या दिवशी काय करायचं आहे, एखाद्या ब्राह्मणाला घरी बोलवायचं आहे आणि त्यांना आपल्याला पोट भरून जेवू घालायचं आहे. असं म्हटलं जाते की जेवू घातल्याने हे शुभफळ म्हटलं जाते. जेवणात खीरपुरी असायला हवी आणि त्याचबरोबर त्यांच्या आवडीचे पदार्थ जे आहेत ते असायला हवेत. असं म्हटलं जाते की या दिवशी गरजू व्यक्तींना दानधर्म करावा, तीळ दान करावे, गहू दान करावे किंवा तांदूळ दान केले तरीही चालेल. असं म्हटलं जाते की पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये घरात फक्त सात्विक अन्नाच बनवायचे आहे. लसूण, कांदा किंवा मांसाहारी पदार्थ जे आहे हे पूर्णपणे वर्ज्य म्हटलं गेलेलं आहे. पण या काळात घर व मनही शुद्ध असायला हवं आणि घरातील वातावरण शुद्ध ठेवून घरामध्ये गंगाजल आणि गोमूत्र एकत्र करून पाण्यामध्ये त्यामध्ये चिमूटभर हळद टाकून पंधरा दिवस आपल्या घरामध्ये तुळशीच्या पानाने किंवा आंब्याच्या पानाने सर्व घरामध्ये हे जे पाणी आहे ते शिंपडायला हवं. असं म्हटलं जाते की पितृपक्षामध्ये ज्यांना श्राद्ध कोणत्या विधीला करावे हे माहिती नसेल तर त्यांनी श्राद्ध मृत्युतिथीनुसार करावे. तिथी माहीत नसल्यास सर्व पितृ अमावस्येला एकवीस सप्टेंबर या दिवशी करावे. तर सात सप्टेंबरच्या दिवशी चंद्रग्रहणाचा श्राद्धावर काय परिणाम होणार आहे तर पहा, चंद्रग्रहणामुळे सुतक काळ सकाळी बारा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी चालू होणार आहे. त्यामुळे श्राद्ध तुम्ही दोन वाजताच्या नंतर करावेत.
तर असं म्हटलं जाते की या काळामध्ये काही गोष्टी टाळाव्यात. तर मांसाहार करू नये, मद्यपान करू नये, एखादी नवीन वस्तू असेल, मीठ असेल, झाडू असेल किंवा साडी असेल किंवा कपडे असेल किंवा मांगलिक कार्य जे आहे ते करू नये. तर पितृपक्षाच्या काळामध्ये असं म्हटलं जाते की पितृदोष दूर करण्यासाठी तीळ किंवा तुपाचे दान खूप प्रभावी म्हटले जाते. श्राद्ध कर्मात तिळाचे विशेष महत्त्व आहे. असं म्हटलं जाते की पूर्वजांना संतुष्ट करण्यासाठी तुपाचे दान केल्याने भक्ताच्या जीवनात सुख, समृद्धी आणि सौभाग्याची प्राप्ती होत असते. त्याचबरोबर या दिवसामध्ये पंधरा दिवसामध्ये गाईला किंवा एखाद्या व्यक्तीला तुम्ही गूळ जर दान करत असाल तर या दानामुळे भक्ताच्या जीवनात अन्न आणि संपत्ती वाढत असते आणि कुटुंबामध्ये सुख शांती लाभत असते. पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी हे अत्यंत फलदायी आणि दान हे श्रेष्ठ दान म्हटले गेलेले आहे. तर तुम्ही जेव्हा पितृपक्षामध्ये कोणत्या गोष्टी आहेत ज्या तीन वस्तू चुकूनही आपल्याला या दिवशी दुसऱ्या व्यक्तीला द्यायच्या नाही, तर तर आता पाहूया की आपल्या घरातील ज्या लक्ष्मीकारक वस्तू आहेत तर ह्या आपण या दिवसामध्ये जर पंधरा दिवसामध्ये चुकूनही कोणाला दिल्या तर आपल्या घरातील धनसंपत्तीमध्ये वाढ होत नाही, कर्जबाजारी व्हायला लागते, घरामध्ये दारिद्र्य यायला लागते, घरामध्ये अलक्ष्मी वास करते आणि घरातील महालक्ष्मीची कृपा आपल्यावर राहत नाही. त्याचबरोबर घरामध्ये दुःख वारंवार येत असतात आणि घरातील दारिद्र्य लवकर संपत नाही, पैसा घरामध्ये येत नाही. हे नव्याण्णव टक्के स्त्रियांना माहिती नाही. आपण ह्या चुका या पंधरा दिवसामध्ये जर केल्या तर हे जे पितृदोष आहे, नकारात्मकता आहे, ही आपल्या घरामध्ये वाढत असते आणि घरामध्ये वादविवाद व्हायला लागतात आणि को कशातही मन आणि कोणत्याही गोष्टीमध्ये आपलं मन लागत नाही. सतत घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद होणे, कलह होणे, प्रखर पितृदोषाचा सामना हा आपल्या मुलांबाळावर होत असतो. म्हणून अशा कोणत्या तीन वस्तू आहेत ज्या चुकूनही पितृपक्षाच्या काळामध्ये कोणालाही चुकूनही द्यायच्या नाही. तर श्रीहरी विष्णूने वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं आहे की आपल्या घरातील ह्या ज्या वस्तू आहे आपण चुकूनही कोणाला देऊ नये, कारण ह्या वस्तू जर आपण दिल्या तर महालक्ष्मीच्या संबंधित म्हटल्या गेलेल्या आहेत ह्या वस्तू. ह्या वस्तूवर माता लक्ष्मीचा एवढा प्रभाव राहतो की आपल्या घरामध्ये जे पैसा आहे हा आजारपणामध्ये किंवा कोणत्या ना कोणत्या कामातून आपल्या घरातून कायमचा निघून जातो. आपल्यावर माता लक्ष्मी स्थिर राहत नाही, पैसाही आपल्या घरामध्ये राहत नाही. जेव्हा आपण या वस्तू दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला देतो तेव्हा त्या वस्तूसोबत माता लक्ष्मीसुद्धा आपलं घर सोडून निघून जात असते आणि आपल्या हातून घडलेल्या चुकीमुळे माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत नाही.
महालक्ष्मी आपल्या घरात कधीही येत नाही. याचा परिणाम आपल्या संपूर्ण कुटुंबावर होत असतो आणि घरातील संपत्ती निघून जात असते आणि घरात हळूहळू गरिबी यायला लागते. तर जेव्हा एखादी व्यक्ती राजा बनते तेव्हा त्या व्यक्तीच्या पाठीशी महालक्ष्मीची कृपा असते. हे जगात एवढं श्रीमंत धनी लोक आहेत, ते लोक अत्यंत आवडीने माता लक्ष्मीची आणि श्रीहरी विष्णूची या पितृपक्षाच्या काळामध्ये पूजा करत असतात आणि त्यांच्यावरती लक्ष्मी देवीची कृपा वसत असते आणि म्हणूनच त्यांचा पैसा जो आहे किंवा म्हणून त्यांच्यावर कर्ज कधीच होत नाही, कर्जबाजारी होत नाही, त्यांच्या घरामध्ये सतत पैसा हा खेळू लागत असतो. तर विष्णू पुराणामध्ये असा एक उल्लेख केलेला आहे की एकदा महालक्ष्मी स्वर्गातून देवतावरती दृष्ट होऊन वैकुंठ निघून गेल्या होत्या आणि त्याचा परिणाम त्या स्वर्गलोकामध्ये गरिबी निर्माण झाली आणि देवी देवतांच्या अंगावरील सर्व आभूषणे अलंकार हे तृप्त झाले, गुप्त झाले. जेव्हा महालक्ष्मी एखादं स्थान निघून त्या ठिकाणाहून ते जागा सोडून जात असते त्या ठिकाणी दारिद्र्य वास करत असते, अलक्ष्मी वास करत असते. म्हणूनच आपण आपल्या घरातील महालक्ष्मीच्या संबंधित ह्या वस्तू कोणालाही देऊ नये, नाहीतर कायमची लक्ष्मी जी आहे ती घरातून निघून जाते. तर त्यातील पहिली वस्तू आहे ते म्हणजे पोलपाट. पहा, पोलपाट आणि बोलणे हे अनेक गोष्टीतून दृष्टिकोनातून वेगवेगळे आहे. अनेक घरामध्ये अशी प्रथा दिसून येते की एकमेकांना पोळपाट दिले जाते, पण मित्रांनो पोळपाट आणि बेलणे ही एक अशी वस्तू आहे की एक अशी जोडी आहे की ती एकमेकाशी जोडली जाते. आपण ह्या दोन्ही वस्तू चुकूनही या पितृपक्षाच्या काळामध्ये कोणालाही देऊ नये, कारण ह्या वस्तू थेट संबंध माता लक्ष्मीचे आहे या वस्तूचा, कारण या वस्तूचा थेट संबंध माता लक्ष्मीशी जोडला जातो. ह्या वस्तूची देवाणघेवाण केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर रुसत असते. आपल्या घरात जे अन्न आपण शिजवत असतो, ज्यावर भाजी आणि भाकरी बनवत असतो आणि ते खात असतो, तर ते तयार करण्याचं काम जे आहे ते पोलपाट बेलणं करत असते. म्हणून जेव्हा आपण हे आपल्या घरातील अन्नपूर्णा देवीलाच बाहेर पाठवतो तेव्हा मित्रांनो पहा, अन्नपूर्णा देवी आपल्यावर रुसत असते. या दिवसामध्ये जर आपण चुकूनही पोलपाट आणि बेलणं जे आहे हे कधीच कुणाला चुकूनही या काळामध्ये द्यायचं नाही.
त्याचबरोबर दुसरी वस्तू आहे तवा. तर पहा, आपण ज्या तव्यावर भाजी, भाकरी किंवा बेसन करत असतो तो तवासुद्धा माता लक्ष्मीची संबंधित आहे, त्यांच्याशी निगडीत आहे. या तव्यासंबंधी वास्तुशास्त्रामध्ये अनेक नियम आणि दृष्टिकोन वेगवेगळे सांगितले गेलेले आहेत. असं म्हटलं जाते की तवा हा माता लक्ष्मीच्या संबंधित आणि आपल्या पितरांच्या संबंधित म्हटला गेलेला आहे. म्हणून चुकूनही तवा जो आहे हा लक्ष्मीकारक म्हटला गेलेला आहे. यामुळे जर आपण या काळामध्ये जर तवा कोणाला दिला तर घरातून कायमची लक्ष्मी निघून जाते. म्हणून चुकूनही हा जो तवा आहे, लोखंडी वस्तू आहे, ही चुकूनही कोणाला द्यायची नाही. त्यानंतरची तिसरी वस्तू आहे ते म्हणजे दूध. तर पहा, दूध असेल, दही असेल, तांदूळ असेल तर हे धन म्हटलं जाते. कारण ह्या वस्तू सूर्य मावळल्यानंतर आपण एखाद्या बाहेरील व्यक्तीला दूध असेल, दही असेल किंवा एखादी पांढरे तांदूळ असेल किंवा धन देतो तेव्हा या वस्तूच्या प्रभावाने माता लक्ष्मी घरातून कायमची निघून जात असते. तर असं म्हटलं जाते की सूर्यास्तानंतर अनेक लोक तंत्र मंत्र करत असतात आणि याचा थेट संबंध तुमच्या घरात सगळं काही सुरळीत चालू असेल, सर्व मंगल कार्य चांगले चालू असेल तर या वस्तू बाहेर दिल्याने आपल्या कुटुंबामध्ये कलह निर्माण होत असतो, कुटुंबातील शांती भंग पावत असते आणि हळूहळू घरातील पैसा जो आहे हा बाहेर जाऊ लागतो. माता आपल्यावर प्रसन्न राहत नाही, माता लक्ष्मीची आपल्यावर कृपादृष्टी होत असते. म्हणून चुकूनही ह्या ज्या चार वस्तू आहे ह्या अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. त्याचबरोबर जे पैसा आहे ज्याला आपण धन म्हणत असतो तर चुकूनही सूर्यास्त मावळल्यानंतर सहा वाजता ज्यावेळी माता लक्ष्मी घरामध्ये येत असते त्या वेळेमध्ये हा पैसा चुकूनही कोणाला देऊ नये. उधारसुद्धा या पितृपक्षामध्ये कोणालाही देऊ नये. त्याचबरोबर आणखीन एक गोष्ट म्हणजे सूर्यास्त असो किंवा सूर्योदय असो, आपण एखाद्या नातेवाईकांना पैसे कधीच उधार देऊ नका. असं केल्याने नाती तुटत असतात, नात्यामधील प्रेम समाप्त होते आणि अशा व्यक्तीला चुकूनही पैसे देऊ नका की जो व्यक्ती आपल्याकडून घेतलेले पैसे हे एखाद्या चुकीच्या कामासाठी म्हणजे दुष्कर्मासाठी वापरत असतो, त्या पैसेचा वापर करत असतो. लक्षात घ्या की तुमची लक्ष्मी अशा अधर्म कामात उपयोगी येऊ लागली तर त्याचं पाप जे आहे ते नकळत कळत त्या व्यक्तीलाही या पापाचे भागीदार व्हावं लागते आणि आपल्यालाही भागीदार व्हावं लागते. ते केवळ व्यक्तीलाच नव्हे तर तुमच्यासुद्धा जीवनाचं अस्तित्वच राहत नाही. तुमच्याही पदरात हे पाप पडू शकते. म्हणून चुकूनही या काळामध्ये ह्या गोष्टी चुकूनही द्यायच्या नाही. त्याचबरोबर लक्ष्मी कारक ज्या वस्तू आहेत ते म्हणजे मीठ आणि आपल्या घरातील झाडू जे आहे हे दोन्ही वस्तू लक्ष्मीकारक म्हटले गेलेले आहेत. म्हणून ह्या दोन्ही वस्तू चुकूनही या पितृपक्षाच्या काळामध्ये कोणालाही वापरण्याकरिता देऊ नये, कारण झाडू हे देवी लक्ष्मीचं प्रतीक म्हणून ओळखलं जाते. पितृपक्षामध्ये झाडू चुकूनही खरेदी करू नये. झाडू खरेदी केल्याने धनहानी होऊ शकते, कारण हा काळ शुभ मानला जात नाही. हा पितरांचा काळ म्हणून ओळखला जातो. त्याचबरोबर शनी देवाला आपण मोहरीचे तेल अर्पण करत असतो. मोहरीचे तेल हे शनिदेवाचे ग्रहाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते आणि हे तिखट असते. याचा अर्थ पितृपक्षात ते खरेदी केल्याने शनीचा अशुभ प्रभाव पडत असतो. म्हणून असं चुकूनही करायचं नाही की या दिवसामध्ये मोहरीचं तेल चुकूनही खरेदी करून आणायचं नाही. त्याचबरोबर मीठ हे लक्ष्मीदेवीचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे. याशिवाय ते शुभप्रसंगी आणि शुभ दिवशी खरेदी केले जाते. म्हणून पितृपक्षाच्या काळामध्ये ते खरेदी करून घरामध्ये आणू नका. या वस्तू स्वतःच्या वापरण्यासाठी खरेदी करू नये. पितृपक्षाच्या काळात पितरांना वस्त्रदान केले जाते आणि यावेळी अन्न आणि वस्त्रदान केल्याने पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. घरात सुख समृद्धी लाभत असते. म्हणून या नियमांचं पालन आवर्जून करायचं आहे. पिंपळाच्या झाडाची या दिवशी आवर्जून पूजा करायची आहे, कारण पिंपळाच्या झाडावर ब्रह्मा, विष्णू, महेश आणि आपल्या पितरांचा वास असतो. म्हणून या झाडाखाली एक शुद्ध तुपाचा दिवा पितृपक्षाच्या एक दिवस तरी लावावा. श्री स्वामी समर्थ.